नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटही करा. आज संकष्ट चतुर्थी. आज आपण गणपतीसाठी कोकणातला उत्कृष्ट असा तांदळाच्या पिठापासून मौसूद गोड पदार्थ नैवेद्यासाठी करणार आहोत. चला तर मग तयारीला लागूयात आणि साहित्य अगदी घरच्या घरी उपलब्ध असणारे. उंदलकाल करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 कप तांदूळ पिठी, 1 कप ओलं खोबरं, 0.75 कप गूळ, 4 ते 5 चमचे दूध, 2 चमचे तूप, जायफळची पूड चिमूटभर, वेलची पूड पाव चमचा, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार, चिमूटभर मीठ आणि पाणी. सुरुवातीला कपभर पाणी गरम करून घेऊया. जेवढी आपली तांदूळ पिठी तेवढंच पाणी घ्यायचं. पाणी गरम होत आलं की त्याच्यामध्ये चमचाभर तूप टाकायचे आणि दूध ढवळून घ्यायचं. दूध आणि तूप एकत्र मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. उकळी आली की पीठ घालायचं आणि चिमूटभर मीठ. व्यवस्थित पटापट ढवळून घ्यायचे. प्रॉपर आपण जशी मोदकाची उकड काढतो तसंच करायचं. मिक्स झालं की आपण याच्यावरती एक 5 ते 10 मिनटं झाकण घालून ठेवूया. एक वाफ काढूया त्याला. गॅस बंद करून टाकायचा. उकड थोडी थंड होईपर्यंत आपण गूळ खोबरं एकत्र करून घेऊ. पॅनमध्ये चमचाभर तूप आणि खोबरं मिक्स करून घेऊया. जसं आपण गुळचून करतो मोदकासाठी तीच प्रोसिजर. खोबरं थोडं परतून झालं की आपल्याला गूळ घालायचं. मंद आचेवरच हे परतून घ्यायचे. गूळ विरघळला की आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे. पाव चमचा वेलची पूड, थोडं जायफळ किसायचं. छान खमंग वास सुटलेला आहे जायफळ वेलचीचा. जसं आपण मोदकात सारण भरतो तसं अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. छानपैकी परतून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया.
पीठ बघूया आपण. अजून वाफा येतात. गरम गरम असतानाच मळून घ्यायचं. थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि मळून घ्यायचं. शक्यतो गरम गरम असतानाच मळून घ्या, पटकन गोळा होतो. अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे. आणखीन एक सोपा प्रकार करूया. गोळेच काढायचे आहेत आपल्याला ना, अशी एक वळकटी करून घेऊया. दिसतात का मोत्यांसारखे? मोत्यांसारखे दिसणारे राईस बॉल्स आपले तयार आहेत. त्याच पॅनमध्ये आपण तूप थोडं गरम झालं की आपले हे बॉल्स त्याच्यामध्ये ॲड करूया आणि थोडंसं तुपावरती परतून घेऊया 1-2 मिनटं. छोटे मोठे झाले चालतील. असे मोत्यांसारखे छान गोल वळून घ्या. असे छान टॉस झाले, सगळ्या बाजून तूप ह्याला लागलं या बॉल्सना की आपण ह्याच्यामध्ये आपण मगाशी केलेलं खोबरं गुळाचं सारण ॲड करूया. अलगद मिक्स करून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं ढवळून घ्यायचं. तांदूळ पिठीच्या मोत्यांना छानपैकी एक असा गोल्डन कलर आलेला आहे, त्यामुळे ते इतकंसं सुंदर दिसतंय. गणपती बाप्पाचा नैवेद्य तयार आहे.